पुण्यातील एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन तापणार. दुसऱ्या दिवशीही आंदोलन सुरू. उपोषणाला रोहित पवार उपस्थित. एमपीएससीच्या विद्यार्थ्यांसोबत सरकारला गांभीर्य नाही, सरकारनं योग्य भूमिका स्पष्ट केली नाही तर मी स्वतः आंदोलनामध्ये सहभागी होणार, शरद पवार यांचा सरकारला इशारा. बदलापूर घटनेनंतर राज्य सरकार सतर्क, नियुक्तीआधी शाळा कर्मचाऱ्यांची आता होणार चौकशी. शाळांमधून होणार लैंगिकतेसंबंधी जागृती, गुड टच बॅड टच उपक्रम शाळांमध्ये अनिवार्य करणार, महिला आणि बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणास सदावर्ते यांचा विरोध, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात पुनर्विचार याचिका, वकील गुणरत्न आणि जयश्री सदावर्ते यांची न्यायालयामध्ये पुनर्विचार याचिका. पंतप्रधान नरेंद्र मोदी पोलंडमध्ये. पोलंडमध्ये जागवल्या गेल्या महाराष्ट्राच्या स्मृती, पंतप्रधान यांच्याकडून राजर्षी शाहू महाराज यांच्या स्मारकाला अभिवादन. अमरावतीमधील 4 मंडळांमध्ये अतिवृष्टी, कापूस सोयाबीन पिकांचं नुकसान.